सौदी अरेबियात फाशीची शिक्षा झालेल्या केरळच्या एका व्यक्तीचा जीव वाचवण्यासाठी केरळमधील हजारो नागरिकांनी पुढाकार घेत मोबदल्याची तब्बल चौतीस कोटी रुपयांची रक्कम गोळा करण्यात यश मिळवले. ही रक्कम जमा करून आता त्या व्यक्तीची सुटका होणार आहे. केरळचा अब्दुल रहीम सौदीमध्ये एका अरब कुटुंबातील एका गतिमंद मुलाची देखभाल करत होता. दोन हजार सहामध्ये अनवधानाने त्या मुलाकडे लक्ष देता न आल्याने तो वरच्या मजल्यावरून पडून मरण पावला. या प्रकरणात रहीमला अटक करण्यात आली व त्यावर खुनाचा आरोप ठेवत त्याला फाशीची शिक्षा ठोठावण्यात आली. सौदीच्या कायद्यानुसार खून झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबाने निर्णय घेतल्यास काही मोबदला देऊन शिक्षा माफ करण्यात येते. या प्रकरणात रहीमने चौतीस कोटी रुपये जमा केल्यास त्याची सुटका होईल असं न्यायालयानं सांगितलं. मात्र त्यासाठी अत्यंत कमी मुदत देण्यात आली होती. पण इकडे भारतात रहीमच्या आईने त्यासाठी प्रयत्न सुरू केले आणि त्याला यशही आले. केरळमधील अब्जाधीशांपासून सर्वसामान्य नागरिकांपर्यंत सर्वांनी सढळ हाताने मदत करीत मुदतीच्या आत चौतीस कोटी रुपये उभे केले. एका मॉलच्या मालकानेही त्यात मोठी भर घातली. तसेच रहीम परतल्यावर त्याला नोकरी देण्याचंही वचन दिलं. केरळचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन यांनी याबाबत एक पोस्ट करीत ही माहिती समोर आणली. विजयन म्हणाले की केरळची माध्यमात सातत्याने बदनामी करण्याचे प्रयत्न सुरू असताना ही खरी केरळ स्टोरी जगासमोर यायला हवी. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन नूतन ऑफिस भव्य उद्घाटन समारंभ. कळवण्यात अत्यंत आनंद होत आहे की विश्वनाथ कन्स्ट्रक्शनचे नूतन ऑफिसचे उद्घाटन नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत संपन्न होणार आहे. परिवारासह आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. निमंत्रक योगेश हवले. संपर्क सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ. मुख्य ऑफिस पद्मशाली चौक, Solapur. नूतन ऑफिस गाळा नंबर अठरा, व्यंकटेश्वर अपार्टमेंट, निखिल थोबडे नगर, वसंत विहार, Solapur.